गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की 2016 मध्ये मोदी सरकारने नोटाबंदीचा कायदा लागू केलेला होता आणि या नोटाबंदीमध्ये ज्या काही चलनात जुन्या नोटा होत्या त्या बदलून नवीन नोटांचा वापर सध्या करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे 2020 मध्ये मोदी सरकारने शैक्षणिक धोरणामध्ये सुद्धा बदल केलेला आहे. जे जुनं शैक्षणिक धोरण होतं ते पूर्णतः बदलून नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यात आलेलं आहे. त्यालाच आपण National Education Policy 2020 म्हणजेच NEP असे म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, हा जो बदल झालेला आहे तो बदल सर्वांना समजण्यास थोडा कठीण चाललेला आहे, कारण की कोणताही नवीन बदल हा इझिली आपण ऍक्सेप्ट करत नाही, आपण स्वीकारत नाही आणि थोडा दिवसानंतर आपल्याला त्याबद्दल माहिती होते. त्यामुळे आजचा हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये उच्च शिक्षणामध्ये जे विद्यार्थी पदवी घेत आहेत त्यांच्या शैक्षणिक धोरणामध्ये या मोदी सरकारने म्हणजे भारत सरकारने काय काय बदल केलेला आहे, अभ्यासक्रम कशा प्रकारे राहणार आहेत, त्यांना पदवी कशा प्रकारे मिळणार आहेत, क्रेडिट्स कशा प्रकारे मिळणार आहेत, पदवीचं स्वरूप कसं राहणार आहे, परीक्षा पद्धती कशी राहणार आहे, या सर्वांबद्दलची माहिती मी तुम्हाला अत्यंत संक्षिप्त रूपात आणि थोडक्यात देणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, जुन्या शैक्षणिक धोरणामध्ये आणि नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कोणता फरक आहे ते मी तुम्हाला सांगणार आहोत. पहिला फरक विद्यार्थी मित्रांनो, जुन्या शैक्षणिक धोरणामध्ये पदवी अभ्यासक्रम हे 3 वर्षाची होती, परंतु नवीन शैक्षणिक धोरणामध्ये ही जी पदवी अभ्यासक्रम आहे ते 3 किंवा 4 वर्षाची राहणार आहेत आणि यामध्ये सुद्धा थोडा बदल करण्यात आलेला आहे. जर तुम्ही सक्सेसफुली फर्स्ट इयर कंप्लीट केलं तर तुम्हाला प्रमाणपत्र मिळणार आहे आणि हे प्रमाणपत्र मिळाल्यानंतर ज्यांना ह्या पदवीमध्ये अभ्यासक्रम सोडायचा असेल ते सोडू शकतात आणि प्रमाणपत्र त्यांना मिळू शकते. जर एखाद्या विद्यार्थ्याने सक्सेसफुली सेकंड इयर कंप्लीट केलं असेल तर त्याला या पदवीमधील डिप्लोमा म्हणजे पदविका मिळणार आहेत आणि डिप्लोमा मिळाल्यानंतर सुद्धा त्याला तो अभ्यासक्रम सोडता येणार आहे. आणि सक्सेसफुली जर एखाद्या विद्यार्थ्याने 3 वर्ष ही पदवी कंप्लीट केली तर त्याला डिग्री म्हणजेच पदवी मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त सुद्धा जर एखाद्या विद्यार्थ्याने 4 वर्षाची ही UG पदवी कंप्लीट केली तर त्याला ऑनर्स म्हणून डिग्री मिळणार आहे, म्हणजेच BA honours और BSc honours. विद्यार्थी मित्रांनो, जुन्या अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला तुमची पदवी हे ग्रेड किंवा मार्क्सच्या स्वरूपात, पर्सेंटेजच्या स्वरूपामध्ये मिळायची, परंतु नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला क्रेडिटच्या स्वरूपामध्ये ही पदवी मिळणार आहे.
तुम्हाला प्रत्येक वर्षाला 2 सेमिस्टर राहणार आहेत आणि या सेमिस्टरमध्ये तुम्हाला क्रेडिट्स मिळणार आहेत. प्रत्येक सेमिस्टरला 22 क्रेडिट राहणार आहेत, म्हणजे फर्स्ट सेमिस्टरला 22 आणि सेकंड सेमिस्टरला 22 असे 44 क्रेडिट्स जर तुम्ही जमा केले तर तुम्हाला पुढच्या वर्गामध्ये प्रवेश मिळणार आहे. तिसरा मोठा बदल म्हणजे पदवी अभ्यासक्रमाला अगोदर BA ला 5 विषय, बीकॉम ला 6 विषय आणि BSc ला 3 विषय राहायचे, परंतु या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एक मेजर आणि एक मायनर असे 2 विषय राहणार आहेत. मेजर म्हणजे मेन सब्जेक्ट, स्पेशल सब्जेक्ट. तर या मेजर विषयाच्याच नावाने तुम्हाला पदवी मिळणार आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर मेजर विषय हा इतिहास घेतला असेल तर BA in इतिहास अशी तुमची पदवी राहणार आहे. BSc मध्ये जर तुमचा मेजर विषय हा फिजिक्स असेल तर BSc in physics अशी तुमची पदवी राहणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यामुळं तुम्हाला नवीन अभ्यासक्रम स्वीकारताना कशामध्ये इंटरेस्ट आहेत हे बघूनच तुमचा मेजर विषय हा तुम्हाला ठरवायचा आहे. त्यानंतर मायनर विषय सुद्धा तुम्हाला घ्यायचा आहे. मायनर विषय म्हणजे त्याच विषयाशी रिलेटेड परंतु त्याच अभ्यासक्रमाशी पूरक असा सब्जेक्ट तुम्हाला निवडायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण घेत असताना तुम्ही एखादा सब्जेक्टचा मेजर विषय घेतला तर त्याचा सिलेबस हा वेगळा राहणार आहे आणि तोच विषय जर तुम्ही मायनर म्हणून निवडला तर त्याचा सिलेबस हा वेगळा राहणार आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, अगोदरच्या पदवी अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला फक्त तुमचे मुख्य विषय शिकायचे होते, त्यामध्ये तुम्हाला एक स्किलफुल पर्सन तयार होण्याची सोय यामध्ये नव्हती. परंतु विद्यार्थी मित्रांनो, या नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये एक विद्यार्थी हा स्किलफुल आणि कौशल्यपूर्ण होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस यामध्ये तयार करण्यात आलेले आहेत आणि हे तुम्हाला पूर्ण करायचे आहेत, त्याचे तुम्हाला क्रेडिट्स मिळणार आहेत की प्रत्येक कोर्सला किती क्रेडिट्स तुम्हाला मिळणार आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही प्रवेश घेतलेला पदवी अभ्यासक्रम हा पुढील 3 वर्षात A, B, C, D, E, F अशा एकूण 6 भागात विभाजित केलेला आहे आणि तो तुम्हाला 3 वर्षामध्ये पूर्ण करायचा आहे. प्रत्येक विभागाला काही क्रेडिट्स देण्यात आलेले आहेत, ते तुम्ही सक्सेसफुली कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत. यामध्ये नंबर ए, मेजर सब्जेक्ट, ज्या विषयामध्ये तुम्हाला डिग्री घ्यायची आहे त्याला डिपार्टमेंट स्पेसिफिक कोअर किंवा सब्जेक्ट, शॉर्टमध्ये DSC 1 म्हणतात. हा तुम्हाला कंपल्सरी सब्जेक्ट राहणार आहे आणि तुमच्या डिग्रीचा, पदवीचा हा मेन विषय राहणार आहे.
Number B, minor subject. तुमच्या मेन सब्जेक्टशी रिलेटेड एक विषय तुम्हाला घ्यायचा आहे, त्याला आपण मायनर सब्जेक्ट किंवा DSC 2 असे म्हणतो. हा सब्जेक्टसुद्धा तुम्हाला कंपल्सरी घ्यायचा आहे. याचे तुम्हाला प्रत्येक सेमिस्टरला 2 असे क्रेडिट्स राहणार आहेत. यावर्षी BSc फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना एक मेजर व एक मायनर असे फक्त 2च विषय घ्यायचे आहेत. परंतु BA, BCom किंवा इतर फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना यावर्षी 3 विषय घ्यायचे आहेत आणि पुढच्या वर्षी त्यांना यापैकी एक विषय सोडायचा आहे आणि फक्त त्यांना पुढच्या वर्षी एक मेजर आणि एक मायनर असे 2च विषय राहणार आहेत. या तिसऱ्या विषयाला यावर्षी आपण DSC 3 असे म्हणणार आहोत. त्यानंतर जेनेरिक ओपन इलेक्टिव्ह कोर्सेस, तुमच्या विषयाला पूरक असलेले तसेच तुमच्या मेन सब्जेक्टची म्हणजेच मेजर सब्जेक्टशी रिलेटेड असलेले जे तुमचे कौशल्य वाढवेल असे मल्टीडिसिप्लिनरी कोर्सेस जे तुमच्या विषयाला सपोर्टिव्ह असेल असे कोर्सेस तुम्हाला करायचे आहेत, त्याला आपण जेनेरिक ओपन इलेक्टिव्ह कोर्सेस असे म्हणतो. हे कोर्सेस विद्यापीठ मान्यताप्राप्त असेल आणि स्वइच्छेने त्या विद्यापीठाने प्रोव्हाइड केलेल्या लिस्टमधून, त्यालाच आपण बास्केट म्हणणार आहोत, त्या बास्केटमधून तुम्हाला निवडायचे आहेत. त्यानंतर सर्व फॅकल्टीच्या विद्यार्थ्यांना जॉब ओरिएंटेड होण्यासाठी म्हणजे जॉब मिळवण्यासाठी मायनर आणि मेजर सब्जेक्टशी रिलेटेड असलेले काही कोर्सेस करायचे आहेत, त्यांना आपण वोकेशनल कोर्सेस असे म्हणतो. यामध्ये software skill, digital marketing, language expertise, lab safety technique यासारखे कोर्सेस राहणार आहेत. याला आपण व्होकेशनल स्किल कोर्स असे म्हणणार आहोत. शॉर्टमध्ये याला VSC course असे म्हणतात. यासोबतच तुम्हाला भविष्यामध्ये नोकरी मिळवण्यासाठी आवश्यक असलेले काही कोर्सेससुद्धा करायचे आहेत, जसे soft skill, communication skill, professional skill, leadership skill यासारखे स्किल ओरिएंटेड कोर्सेस राहणार आहेत. त्याला आपण स्किल एन्हान्समेंट कोर्स, शॉर्टमध्ये SEC असे म्हणणार आहोत. विद्यापीठ या कोर्सेसची लिस्ट आणि सिलेबस तुम्हाला देतील, त्यामधून तुम्हाला ते निवडायचे आहेत.
त्यानंतर कॅटेगरी ईमध्ये 3 कोर्सेस डिवाईड करून दिलेले आहेत. त्यामध्ये भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी number 1 ability enhancement course,
हा तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर इंडियन नॉलेज सिस्टम, उदाहरणार्थ yoga, Ayurveda, philosophy, agriculture, literature यासारखे कोर्सेस यामध्ये करायचे आहेत. तसेच तुम्हाला सेकंड इयरला व्हॅल्यू एज्युकेशन कोर्सेस जसे health and wellness, yoga education, understanding India, EVS, digital and technological education, sport and fitness असे कोर्सेस करावे लागणार आहे. त्यानंतर सहाव्या भागामध्ये थर्ड इयरला मेजर सब्जेक्टशी रिलेटेड तुम्हाला इंटर्नशिप करायची आहेत. म्हणजेच काय, तर जॉब ट्रेनिंग. एक शिकाऊ उमेदवार म्हणून तुम्हाला एकूण 30 तासाचे काम एखाद्या कंपनीमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी तुम्हाला 4 क्रेडिट मिळणार आहेत. तसेच मेजर सब्जेक्टशी रिलेटेड फील्ड प्रोजेक्ट किंवा कम्युनिटी एंगेजमेंट अँड सर्व्हिसेस हे सुद्धा कोर्स तुम्हाला करावे लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला 3 क्रेडिट मिळणार आहेत. या सहाव्या भागातच तुम्हाला को करिक्युलर ॲक्टिव्हिटीसुद्धा करायच्या आहेत. त्यामध्ये NSS, NCC, वेगवेगळ्या cultural activities, sport and yoga अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेशन करावे लागणार आहेत. हे पार्टिसिपेशन तुम्ही जर केलात तर तुम्हाला पहिल्या 4 सेमिस्टरला 2-2 असे एकूण 8 क्रेडिट मिळणार आहेत.
आणि क्रेडिट्स मिळाल्यानंतर तुम्ही एक परफेक्ट व्यक्तिमत्व बनणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंटने ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर विविध प्रकारचे अभ्यासक्रम तयार केलेले आहेत आणि हे विविध प्रकारचे अभ्यासक्रम तुम्ही करू शकता. आणि तुम्ही जर हे ऑनलाईन कोर्सेस केले तर तुम्हाला याचे सुद्धा क्रेडिट्स मिळणार आहेत आणि हे क्रेडिट्स तुम्हाला ABC ID card तयार करून त्याच्यामध्ये तुम्हाला टाकावे लागणार आहेत किंवा सांगावे लागणार आहे विद्यापीठाला, आणि विद्यापीठ तुमची फायनल मार्कशीट तयार करताना हे जे क्रेडिट्स आहेत ते त्याच्यामध्ये जमा करतील. परत एक मोठा बदल या शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आलेला आहे, तो म्हणजे अगोदर पदवी अभ्यासक्रमाला ATKT ही पद्धत लागू होती. म्हणजेच जर तुम्हाला पुढच्या वर्गामध्ये प्रवेश पाहिजे होता तर तुम्हाला ATKT मिळत होती, म्हणजे अलाउड टू कीप टर्म्स. तुम्ही जर 2 विषयामध्ये फेल झाला किंवा 3 विषयामध्ये फेल झाले तरी सुद्धा तुम्हाला पुढच्या वर्गामध्ये प्रवेश हा मिळत होता. परंतु या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये तुम्हाला ATKT ही बंद करण्यात आलेली आहे आणि पर सेमिस्टर क्रेडिट हे मिळवावेच लागणार आहेत, तेव्हाच तुम्हाला पुढच्या वर्गामध्ये प्रवेश हा मिळणार आहे. त्याच्यामुळे हा सुद्धा एक मोठा बदल करण्यात आलेला आहे. परत विद्यार्थी मित्रांनो, अगोदरच्या पदवी अभ्यासक्रमामध्ये एका वर्गाच्या तुकडीसाठी 120 विद्यार्थी संख्या ही असायची, परंतु नवीन शैक्षणिक धोरणामध्ये एका वर्गासाठी म्हणजे एका मेजर किंवा एका मायनर वर्गासाठी ही संख्या घटवण्यात आलेली आहे. ती आता 20 ते 24 एवढीच राहणार आहेत. म्हणजे तुमच्या वर्गामध्ये मेजर विषयामध्ये 20 ते 24 विद्यार्थी राहतील किंवा मायनर विषयासाठी 20 ते 24 विद्यार्थी राहणार आहेत. त्याच्यामुळे टीचर आणि स्टुडंट रेशिओ हा मेंटेन होईल आणि तुमच्या शिक्षकांचे लक्ष पूर्णतः तुमच्याकडे राहील आणि तुम्ही चांगल्या प्रकारचे एज्युकेशन यामध्ये घेऊ शकणार आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, जेवढे काही कोर्सेस आहेत त्या कोर्समध्ये क्रेडिट मिळवण्यासाठी म्हणजेच 2 क्रेडिट असेल तर त्यासाठी 50 मार्कची एक्झामिनेशन तुमची होईल. 4 क्रेडिट जर असेल त्यासाठी 100 मार्काची परीक्षा ही घेण्यात येणार आहेत. त्यामध्ये सुद्धा विद्यापीठाद्वारे काही परीक्षा घेण्यात येईल आणि काही परीक्षा या तुमच्या महाविद्यालयात कॉलेजतर्फे घेण्यात येईल, त्याला आपण इंटरनल असेसमेंट असे म्हणतो. हे सर्व केल्यानंतर तुम्हाला जे काही मार्क्स मिळतील त्याचे कन्व्हर्शन क्रेडिटमध्ये करण्यात येईल.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज तुम्ही तुमच्या इतर मित्रांसोबत हा शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या नवीन एज्युकेशन पॉलिसी बद्दल माहिती होईल आणि आपले एज्युकेशन चांगल्या प्रकारे घेऊ शकतील. धन्यवाद.